रात्रंदिवस या भजनाशी जर आपण एकरूप राहिलो तर कल्पनेची बाधा नक्कीच होणार नाही आणि अहंकाराचा वारा सुद्धा लागणार नाही. महाराज नामदेव महाराजांनी या जगाच्या बापाकडं असं काही मागणं या अभंगाच्या माध्यमातून मागण्याचा प्रयत्न केलेला आहे की आज ते मागणं आज आपल्या प्रत्येकाला मागण्याची अत्यंत निरागसपणाने गरज आहे. चांगला विचार जर केला, बाबांची अमृतवाणी आहे 21,600 वेळेची. मला वाटतं जाऊ द्या दुसऱ्यांचं, तू तेरा देख हे शब्द सुद्धा बाबा वाक्य आहे. तू तुझं पहा. पण आपली परिस्थिती महाराज त्या पळीसारखी झालेली आहे. पळी सगळ्या या भाजीतून त्या भाजी, पण भाजीची चौकशी वापरणाऱ्याला हे माहित असेल, त्या पळीला तिचं आयुष्य जातं, पण तिला भाजीची का, तर तिचं काम हे अंगाला लागून नाही घ्यायचं बरं का. म्हणून पळीसारखं परमार्थात राहून चालणार नाही आपल्याला. प्रत्येक गोष्ट आपण अंगीकारून घेतली पाहिजे, प्रत्येक गोष्टीची शहानिशा केली पाहिजे आणि आपल्या जोडीला शास्त्राचा आधार घेतला पाहिजे. कारण बाबांच्या मुखातलीच अमृतवाणी आहे, गुरु प्रचिती, शास्त्र प्रचिती आणि आत्मप्रचिती. मला वाटतं आत्मप्रचिती घेण्याकरिता आपला आत्मा स्वयंसिद्ध आहे.
गुरु प्रचिती घेण्याकरता गुरुनी दिलेला महावाक्याचा बोध आहे. फक्त राहिली शास्त्र प्रचिती. आपण जे करतोय, गुरूंनी दिलेलं जे नाम आहे ते शास्त्राच्या अनुषंगाने आहे का, थोडस आपणच आपल्याला टेस्टर लावून चेक करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण हे करण्याकरिता मार्गाधारे वर्तावे, आपल्याला शास्त्र अवलोकन केलं पाहिजे. कोणतं शास्त्र वाचावं? वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय मुढा अति मूर्ख त्या दगडा, ज्ञान होय अज्ञानाशी, ऐसा वर या टीकाशी टीकेसी वाचीन जो कोणी आणि जनी त्यासी लोटांगणी. ज्ञानेश्वर माऊलींचं भावार्थ दीपिका म्हणजे ज्ञानेश्वरी आणि शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचं किंवा व्यासांचं भागवत हे पिनल कोड आहेत बाबा म्हणायचे. कोर्टात जरी केस गेली तरी त्या ठिकाणी गीता ठेवलेली आहे, भागवत ठेवलेलं आहे आणि आरोपीला त्याच्यावर हात ठेवावा लागतो आणि सांगावं लागतं की मी गीतेची शपथ घेऊन सांगतो, मी जे बोलतोय ते खरं बोलतोय. म्हणजे कोर्टाला गीतेमध्ये देव आहे. तर तुका म्हणे किल्ल्या आणि त्या ह्या संता हाती दिल्या. मेहंदी के पत्तों में लाली है वो भी अपने आप छुप जाए. मेहंदीच्या पानात हिरवा रंग, लाल रंग दडलेला आहे, पण तो शोधायचा असेल तर प्रक्रिया आहे. रताळाच्या वेलामध्ये रताळू आहे, ते शोधायचं असेल तर प्रक्रिया आहे. तुम्ही कांदे लावणारी मंडळी आहात, कांद्यामध्येच कांद्याचं बी आहे, पण ते जर प्राप्त व्हावं.